हॅलो आई. हो बोल बोल बोल, ऐकू येते मले, बोल. काय म्हणतं, काही येऊन राहिले, काही येतो म्हणतं? हो त्याच्यासाठी फोन केला आई म्या. आज मी संध्याकाळपर्यंत येऊन राहिली, संध्याकाळपर्यंत येतो म्हणतो आज मी आता. असं असं, आज संध्याकाळपर्यंत ये ये. गेल्या काय त्या नंद्या गिंद्या गेल्या का सगळ्या, झालं का घर खाली? हो ना आई, आज झालं बा घर खाली, आज पूर्ण घर खाली झालं, आज सगळ्या गेल्या, दोघ्या तिघ्याही आज गेल्या, आज नाही कोणी. तर मी आज आता उशीर करत नाही, मी आज येऊन जातो. मी आता संध्याकाळी म्हणजे 5 वाजेपर्यंत येऊन जातो मी. हो हो ठीक आहे, ये. आणि आई वहिनी वहिनी आहे का त्याच्या गेल्या त्या माहेरी? आहे ना मनीषा, आहे ना, आहे मनीषा. गेलीच नाही ते माहेरी, गेलीच नाही. तिचा भाऊच आला होता, दोघही जण आले होते, डोली आणि तिचा भाऊ दोघही आले होते, तर ते काही गेली नाही, हाय घरीच आहे ते. ये तू. ठीक आहे आई, मग येतो मी 5 वाजे तरी येतो ना, ठेवतो मग. हो ठेव.
काय उषा येऊन राहिली काय?
हो आता संध्याकाळी वरी 5 वाजेवरी येतो म्हणते. आता गेले तिचा नंदा, तर आता ते इकडे येते, येऊन राहिली. तू आहे ना घरी आज आता?
हो घरी जाऊ मी आज, आता आज नाही जात आता.
तर जाजो मग तिला घेवाले बस स्टँडवर.
ठीक आहे जाईन.
अहो अर्जुनजी मी काय म्हणते, आता तुम्ही घरी आहे ना आज आता, तर चलता का आपण मार्केटला जाऊ? उषाबाई येत आहे तर आपण त्यांच्यासाठी कपडे आणि त्यांच्या मुलासाठी घेऊन घेऊ ड्रेस.
आजच आजच तर ते येईन, जाऊ उद्या गिद्या. आता आल्याबरोबरच थोडी जाईन ते, दोन चार दिवस तर राहीन. आणू आजच का जेवायचं? आज आता तिथे घेवाले बस स्टँडवर जावं लागेल ना मला सडकावर.
मग तुम्हाला काही ड्युटी लागली म्हणजे अर्जंट ड्युटीवर बोलावलं म्हणजे मग राहून जाईन ना मग, आणि मग त्यांना घाई असली म्हणजे हा त्याची चिंटूची शाळा सुरू झाली म्हणजे असं असते ना, म्हणून म्हणते आज आता तुम्ही रिकामी आहे ना, आता जास्त टाइम पण नाही झाला आणि त्या 5 वाजता येत आहे, हा त्यांच्या अगोदरच आपण जाऊन साडी घेऊन येणं होते त्यांच्यासाठी. अजून काही घरामध्ये काही किराणा थोडासा संपला आहे, तो पण मी घेऊन येते सोबत सोबत, म्हणून म्हणते चला ना आपण सगळं घेऊन घरी येऊन जाऊ, त्यांच्यासाठी कपडे साडी चिंटूसाठी कपडे घेऊन आणि काही किराणा वगैरे घेऊन घरी येऊन जाऊ, आणि मग तुम्ही जा मग तुम्ही बस स्टँडवर त्यांना घ्यायला.
अशी म्हणतं काय? हो तुझी गोष्ट बरोबर आहे मनीषा. जर मला काम आलं, ड्युटी लागली मला तो मग जाणं नाही व्हायचं. मग तिला घाई असली तर हो बरोबर आहे, तुझी गोष्ट बरोबर आहे. चाल मग आता चाल पटकन जाऊ, घेऊन येऊन जाऊ. चांगली चांगली साडी घेऊन घेऊ तिच्यासाठी आणि चिंटूसाठी चांगला ड्रेस घेऊन घेऊ. चल मग त्रिशाली राहू दे आई जवळ आणि आपण दोघंच जाऊ बाईकवर आणि बस घेऊन येऊन जाऊ लवकर. मग मला बस स्टँडवर बी जावं लागेल तिला घेवाले, बाईले घेवाले.
हो ना चला ना. आता कुठं निघाले बाप्पा दोघे जण? हा मनीषा, उषा येऊन राहिली ना आज आता 5 वाजता, आता तू कुठं निघाली? आई मी उषाबाई येऊन राहिल्या ना म्हणूनच चालली मी त्यांच्यासाठी कपडे आणायला आणि चिंटूसाठी पण, आणि घरातला किराणा पण थोडासा संपला तो पण घेऊन येते मी. त्यात 5 वाजता येते ना, तर आम्ही आता लगेच जातो ना, लगेच येऊन जातो 1-2 तासामध्ये, टाइम आहे ना आता.
पण आता तिला येऊ तर दे, आजच कपडे आणायचे आहे काय? हा ते येईन 4-5 दिवस राहीन, घेऊन येऊ कपडे मग तिच्या पसंतीनच घेऊन घेऊन आहे तर मग तिलेच घेऊन जाऊ दुकानात, तिच्या पसंतीनच घेऊन घेऊ. आजच काय कपडे आणायचे आहे काय?
आई मग टाइमच नाही भेटणार मग मले, मग माझी ड्युटी ड्युटी लागली म्हणजे मला टाइमच नाही भेटणार, म्हणून आजच जातो आणि चांगली साडी घेऊन येतो. मनीषाच्या पसंतची साडी उषाबाईले पसंत पडनच नक्कीच. चांगली महागडीच घेऊन येतो ना, सस्ती थोडी आणतो. आणि चिंटूसाठी चांगले कपडे आणतो.
हो ना आई, माझी पसंत उषाबाईला आवडते. त्या त्या नेहमी माझ्या साडीची तारीफ करत राहते की वहिनी तुमच्या साड्याच मस्त वाटतात मला म्हणतात. तर माझी पसंत त्यांना नक्की आवडेल आणि मी चांगलीच साडी आणते त्यांच्यासाठी, चांगली महागडीच साडी आणते त्यांच्यासाठी आणि चिंटूसाठी पण चांगला ड्रेस घेऊन येते. मग बा घडी घडी जायची गरज नाही पडणार ना. मग मग त्यांनी म्हटलं अचानक जाते, हा 2 दिवस राहिले आणि जाते म्हटलं तर मग तेच साडी आपल्याला त्यांना यांना ओवाळतील ना, ते आल्या का आज येणार तर मग यांना ओवाळतील ना, तर मग हे देतील ना ओवाळणीची साडी त्यांना, साडी पण देतील आणि शगुनमध्ये पैसे पण देतील आणि चिंटूसाठी पण ड्रेस आणि काही किराणा वगैरे आहेत तो घेऊन येते मी. असं आहे काय? असं तुझी पसंत तिला आवडते नाही? घेऊन ये मग, जा बापा मग घेऊन या. चांगली आणजो पण साडी, हा सस्ती सुस्ती नको उचलून घेऊन ये जो, चांगली आणजो आणि चिंटूसाठी बी चांगला ड्रेस आणजो.
आई मी चाललो ना सोबत, मी सस्ती स्वस्ती साडी घेऊ देईन काय? एकटी एक माझी बहीण आणि सस्ती स्वस्ती साडी घेऊन येईन काय? चांगलीच आणतो, चांगली महागडीच आणतो, तू नको चिंता करू.
बरं जा मग, या लवकर. आई त्रिशाला बघ जा तुम्ही, कारण की मग आम्ही लवकर लवकर जातो आणि लवकर लवकर येतो. तर त्रिशाला घरीच ठेवा तुमच्याजवळ, आम्ही लवकर जातो आणि येतो. बरं ठीक आहे, राहते ते माझ्याजवळ. ये बाई त्रिशा, ये मग खेळू आपण. हा त्रिशा ये ये, आपण का नाही मस्त खाऊ बनवू, खाऊ आणू खाऊ ये. जा तुम्ही, राहते ते मापाशी.
ठीक आहे, लवकरच येतो, जास्त टाइम नाही लावत. मग अजून मनीषाबाई घेवायला जेवा लागेल ना?
हो बस स्टँडवर जावं लागेल तिला घेवाले, लवकर येऊन जा जा.
हो आई, लवकर येऊन जातो.
बरं झालं मी साडी घातली, नाही तर ड्रेस घालणार होती आज मी. ड्रेस घातली असती तर नंदय काय म्हणलं असतं मग नंदयानं का पाय बा डोलीची वहिनी ड्रेस घालते. तसं काही म्हटलं नसतं म्हणा ते ना, कारण नॉर्मल झालं आजकाल तर साडी ड्रेस सगळं सारखंच आहे, सेम आहे. साडी घालू शकतो, ड्रेसही घालू शकतो, काही म्हटलं नसतं. पण नाही चांगलं वाटत ड्रेसवर, साडीवर काय चांगलं वाटते कोणाला बी पाहायला चांगलं वाटते, साडीवर नाही ड्रेसवर नाही चांगलं वाटत. तर बरं झालं मी ना साडी घातली आज, अचानक येऊन गेले, सांगितलं नाही काही नाही.
काजल मी काय म्हणतो, आता डोली भाऊबीजीला आली आपली इथं, हा माझी बहीण, तो मी आता बाजारात जातो, मार्केटला जातो, तिच्यासाठी एक चांगली साडी घेऊन येतो आणि जवयासाठी बी कपडे घेऊन येतो. आणि तू पटकन स्वयंपाकाचं पाय पटकन, घरी आहे ना सगळं स्वयंपाकाले. रात्री मी पनीर बी आणून ठेवलं, तर पटकन पनीरची भाजी बनव, पापड पुऱ्या असं सगळं जे बनवायचं आहे ते बनवतो. मी कपडे घेऊन येतो त्याच्यासाठी बाद जाऊन मग.
हो, मी म्हणतच होते तुम्हाला की कपडे घेऊन या म्हणून, तर जा तुम्ही घेऊन या, मी पाहते, मी स्वयंपाक करतो, मी बात करतो, मी स्वयंपाक आहे सगळंच आहे घरी, करतो मी स्वयंपाक. पण अहो तुम्हाला समजन काय साडीचं? आता ननदबाईले कोणती साडी पसंत पडन काय पडन, काही बी उचलून घेऊन यान काय?
समजते समजते मुली, आता तुझ्यासाठी साडी घेतच राहतो ना, तुझ्यासाठी साडी तशातून एक चांगली साडी पाहून घेईन मी. समजते मुले, आता डोलीले जवायला नेणं परवडणार नाही, आता टाइम नाही आहे, तर म्हणून मी एकटाच जातो. मला बरोबर समजते, मी बरोबर आणतो डोलीसाठी साडी. आणि जवयासाठी जसे जवाई कपडे घालते, जीन्स टी शर्ट कोट, तसं कपडे जवयासाठी घेऊन येतो. समजते मुले.
बरं ठीक आहे, मग जा मग घेऊन या, मी पाहतो स्वयंपाकाचं.
हो चाल, चाललो मी. आता आपण भेटून चाललो जाऊ म्हणू, तर आता त्या भावानं स्वयंपाकाचं ठेवलं, आता जेवण करून जा. आपल्याला संध्याकाळच होते मग डोली आता घरी जावाले.
ठीक आहे ना, होते तर संध्याकाळी जाऊ, खाय खाई कशाची खाई एवढी, संध्याकाळपर्यंत पण जाणं होते, एवढा टाइम नाही झाला काही. आता मी वहिनीला लवकर लवकर स्वयंपाक करू लागते आणि लवकर स्वयंपाक झाला की लवकर जेवण करून निघू आपण.
जवाई बापू, कायले भाऊ स्वयंपाकाचं ठेवलं तुम्ही? आम्ही आता मनीषाबाईच्या घरून जेवण करूनच निघालो. इकडे म्हटलं ओवाळून डोली ओवाळून तुम्हाला भेटून निघून जाऊ म्हणून, तुम्ही आता स्वयंपाकाचं ठेवलं अजून. असं कसं नाही, भाऊबीजेले आले, मा खोलीवर आले माई बहीण जवाई, आणि मी स्वयंपाक बिना जेवणात तुम्हाला पाठवून देऊ का? नाही नाही, बसा तुम्ही, मी बात मार्केटातून येतो. आणि डोली बस, आराम कर, बसा, मी मार्केटातून येतो.
खशाला दादा, आता खशाला जातो तू मार्केटात? चालेल ना, नको जाऊ ना.
नाही डोली, मला काम आहे थोडंसं मार्केटात, मी बात जाऊन येतो. जवळ बापू बसा तुम्ही, हा मी मार्केटात जाऊन येतो, बात एका तासात येतो. चला ना भाऊ, मी येतो मग मार्केटात, मी घरी बसून काय करू, चला मी येतो सोबत. नाही बसा तुम्ही, मी एकटाच जातो आणि लवकर येतो. बसा तुम्ही, आता तुम्ही काय मा संग संग फिरता, बसा तुम्ही आराम करा, येतो मी, लवकर येतो मी. संग नेईन तर तिथं कपडे घेऊ देणार नाही, कायले घेता कायले घेता, स्वयंपाकच तर कायले करता कायले करता, संग नेईन तर कपडे नाही घेऊ देणार. तर बसा तुम्ही घरी जवळ बापू, मी बात येतो मी. बरं ठीक आहे भाऊ, मग या, मग लवकर या बा. हं, मग आम्हाला निघायचं बी आहे, उशीर होते, मग रात्र नाही झाली पाहिजे म्हणून म्हणतो बा. अरे टाईम आहे जावे बापू, लय टाईम आहे अजून, मी एका तासात येतो, तोपर्यंत काजल स्वयंपाक करून ठेवते, बस तुम्ही उजळत उजळत घरी पोहोचता.
ठीक आहे दादा, मग जा तू, ये तू, तुझं कोणतं काम आहे तर ये तू लवकर करून, मी वहिनीला करू लागते मी स्वयंपाक.
हो ठीक आहे, येतो मी.
अर्जुन, वहिनी शॉपिंगला आले होते वाटते नाही? शॉपिंगला आणलं होतं का वहिनीले? वहिनीले नाही आणलं होतं शॉपिंगले. उषाबाई येऊन राहिली तर उषाबाईसाठी कपडे घेतले, साडी घेतली उषाबाईसाठी आणि तिच्या पोरासाठी ड्रेस घेतला, त्याच्यासाठी आलो होतो आम्ही मार्केटात. आणि काही किराणाही घेवायचा होता. आता चाललोय आम्ही, झालंय. तू गेला नाही आज ऑफिसला? नाही गेला आज? तू काय आला इकडे मार्केटात? आणि वहिनीला नाही आणलं? मी आज ऑफिसमध्ये गेलो नाही. डॉली आणि जवाई बापू घरी आले, मी घरीच होतो, तर म्हणून मी बी डॉलीसाठी साडी घेवायला आलो आणि जवाई बापूसाठी कपडे घेवायला आलो. हो, कालच आले होते दोघे जण, रातभर राहिले. आता डॉली म्हणे दादाला भेटून जातो म्हणे असं, तर मग गेलेच नाही काय अजून, जेवायचेच आहे काय? मग आता मा घरी माझी बहीण आली भाऊबीजीले, तर मी तसाच झाडू का वहिनी? मी आली ना भेटून पाणी चहा पाणी पाजून तसाच झाडू का? मी स्वयंपाक करायला लावलो काजलले, म्हटलं तू स्वयंपाक कर, मी पटकन बाजारात जाऊन मार्केटात जाऊन मी पटकन डॉलीसाठी साडी आणि जवाई बापूसाठी कपडे घेऊन येतो म्हटलं.
बरोबर आहे ना भाऊजी तुमचं, बरोबर आहे, केलंच पाहिजे.
चला मग आता वहिनी, घेऊन द्या मला बी साडी तुमच्याच पसंतची डोलीसाठी मस्त. आणि मग साडी घेऊन आणि जवळ बापूसाठी कपडे घेऊन पटकन घरी चला. काजल करून राहिली स्वयंपाक, जेवून घेऊ मस्त संग मग. हा आता अर्जुन तुझ्या साडा साहेब बी आहे, हं? तर अजून मजा येईल मग एकत्र.
माझ्या पसंतीची साडी? हो ठीक आहे ना, चला मग.
घरी नाही येत राकेश, घरी नाही येत आता मला. आता घरी जावं लागन आणि घरून अजून उषाबाईले ठेवाले स्टँडवर यावं लागन, तर मी घरी नाही जमणार माया, आता मी घरी नाही येत. हा साडी भलाई मनीषा घेऊन देईन डोलीसाठी. उषाबाई किती वाजता येते तो? संध्याकाळी येते ते 5 वाजता. हा तर मग टाईम आहे ना, आतापासूनच जातं का बस स्टँडवर ठेवाले? टाईम आहे उषाबाईले. चल घरी चल. वहिनी समजावा ना अर्जुनले, काय चल म्हणतो तो.
चला ना हो, एवढ्यानं म्हणते तर.
बरं बुवा चल चल, पहिले साडी कपडे घेतो काय तसंच चालतं नाही, पहिले साडी घेऊन घेऊ वहिनी. चला, तुम्ही ज्या दुकानातून घेतली त्या दुकानातून मला साडी घेऊन द्या एक डोलीसाठी. आणि अर्जुन आपण जवळ बापूसाठी कपडे पाहून घेऊ, ते घालते तसेच कपडे घेऊन घेऊ आणि मग घरी चाललो जाऊ. चाल बा मग आता एवढा म्हणतो असतो, चाल. मी जरासा अजून साडेसाहेबासंग गोष्टी माता करून घेईन, चला.
कुठं राहिले गड्या आतापर्यंत? उषाचा टाइमही होऊन गेला ना येवाचा. 5 वाजत आले, 4:45 वाजून गेले, अजून घरी नाही आले हे दोघ जण. हा काय बाई, कुठं गेले न कुठं नाही तर. लवकर 2 तासात येतो म्हणे, 5 वाजत वरी, 5च्या पहिलेच येतो म्हणे. कुठं थांबले न कुठं नाही तर काय झालं न काय नाही तर. पोरगी बी आई आई करून राहिली आता. 12 वाजतापासून गेले बापा हे, हा अजून घरी नाही आले, पोरगी कितीक राहीन आई बिना. हिरे समजते का जरासं मनीषाले? आता बोलली तर तिचं थोबडं फुगून जाईन अजून, मै सासू बोलली, मै सासू बोलली. समजते का तिले जरासं बी? पोरगी घरी आहे, ननद येऊन राहिली. हा समजलं का तिले बी? त्याले नाही तर नाही, पण तिले बी का पटकन घरी येऊन जावं म्हणून कुठं गेले न कुठं नाही तर. हा कपडे आणाले जातो म्हणे बापा, कपडे आणाले जातो म्हणे. कपड्याच्या बहानं कुठं, कपड्याच्या बहाण्यानं कुठं गेले तर. येते मा आई, येते येते. करत असन खरेदी लय मोठी. दिवाळीची तर केली एवढी मोठी खरेदी, अजून काय खरेदाचं आहे काय माहित. अजून उषा तर माहित आहे मग कशी आहे बोलाले तर. मग ते बोलन तर मग ननद बोलली, ननद येते न बोलते, ननद येते न बोलते करते. मग तिला घेवायला नाही जाईन तर तिकडूनच येतील, नाही तर मग तिला घेऊनच येतीन, असं काही होईन, तिला घेऊनच येतीन. हो येतीन, तिला घेऊनच येतीन.
हो काय बस तुम्ही बस.
बापरे झालेच नाही काय गोष्टी अर्जुनजी? काय हे किती जेवण झालं तेव्हापासून गोष्टी. भाऊजी अजय तू पण जेवण झालं तेव्हापासून तुमच्या गोष्टीच नाही सरत आहे. हा आम्ही वाट बघत आहे, आम्ही वाट बघत आहे. म्हटलं काय तुम्हाला डिस्टर्ब करू. अर्जुनजी तुम्हाला बोलले का तुम्ही, विसरले का?
अरे मनीषा काही नाही विसरलो, मला सगळं याद आहे. आता खूप दिवसाच्या बाद असं एकत्र मिळतो तो गोष्टी येतेच. काय म्हणतो?
काय म्हणतो विसरले का? उषाबाईला घ्यायला जायचं होतं ना बस स्टँडवर, 5 वाजून गेले ना, कधी जायचं आहे? त्या येऊन जातील ना, आपल्याला घरी पण जायचं आहे ना त्यांच्या अगोदर. आणि अजय तुला नाही जायचं का गावाला आज? इथेच राहणार आहे का आज?
अरे चायला उषा बाईला घेवायला जेवायचं होतो, 5 वाजता येईन म्हणे ते नाही बस स्टँडवर. चल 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 बरं मनीषा, चल लवकर चल. आणि येवाचीच असन, येवाचीच असन, चल लवकर जाऊ बस स्टँडवर.
मग गोष्टीत लागले तर गोष्टीतच लागले तुम्ही. तुम्हाला तर काही विसरलेच तुम्ही सगळे, काही यादच नाही तुम्हाला. आणि म्हणता की मी याद आहे म्हणून. आणि अजय
जातो ना बाई, मी बी जातो ना मनीषा बाई, मी राहत नाही आज आता, मी बी आम्ही बी निघतोच आता आम्ही बी. बरं ठीक आहे राकेश, जातो बा आता, निघतो बा आम्ही. मला आता बस स्टँडवरच जावं लागेल डायरेक्ट आता, दोघंही जण डायरेक्ट बस स्टँडवरच जातो आता उषाबाईला घेवाले. चल मग निघतो. ठीक आहे ठीक आहे, आरामानं जा. हो हो जातो जातो. चल मनीषा घे उचल पटकन आपले थैले, चल.
हो ना चला ना.
चला मग भाऊ आम्ही निघतो, उशीरच झाला. तरी मी म्हणतच होतो जेवण खावणं ठेवा तर उशीरच होईल, तर काही हरकत नाही, आम्ही जातो. आम्ही 8-9 वाजेपर्यंत मी पोहोचलो तो काही हरकत नाही. बरं निघतो आम्ही बी. हं? थांबून जाणार जवळ बापू आता आजची रात्र. आता रात्री जाण काय तुम्ही? हा तो फोर व्हीलर तर आहे नाही आपल्याजवळ. हा टू व्हीलरवर रात्री जाणं बरोबर नाही आहे, रस्ता थोडासा सांडसून राहते, तर रातभर थांबून जा, उद्या सकाळी उठून चालले जा. नाही भाऊ नाही थांबत, जातो ना आम्ही, जातोच तो आम्ही, सवय आम्हाला. मागच्या वेळी नाही एक वेळा आलो होतो ना तर डोलीनं मी, तर आम्ही दोघं गेलो होतो. जातो आम्ही. बरं ठीक आहे, निघतो आम्ही बी. बरं तुमच्या मतानं बस चला.